गाडीतनी रांगा रांगातनी किटल्या किटल्यातनी दूध हाय भारीच ग भारीच ग भारीच ग दूध भारी फॅट भारी एस एन एफ बी भारी ही किमया फर्टीमिन प्लस ची चारी गोकुलच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सिविड युक्त मिनरल मिक्सर फर्टीमिन प्लस दुधाला रेट वर्षाला वेध आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस सन्मान्य आताचे मुख्यमंत्री आणि मागचे उपमुख्यमंत्र्यांनी मागच्या वेळी अधिवेशनात जाहीर केला होता हा प्रोजेक्ट वेळी मी काही प्रश्न उपस्थित केले होते आता कदाचित मंत्री मोदय त्याची उत्तरं तुमच्याकडून मिळणे मला अपेक्षित नाही परंतु निदान हाऊसमध्ये याची चर्चा व्हायला पाहिजे कारण की आता जो प्रोजेक्ट आपण एल एन टीला दिलेला एलो आहे दोन हजार तेवीस ला दिलेला आहे तो पूर्ण होणार म्हणून आपण शेवटचं वाक्य आहे की लवकरात लवकर कार्यान्वित होईल मला वाटत नाही किती दिवसात कार्यान्वित होईल त्याची तारीख अजून स्पेसिफाय झालेली नाही परंतु त्यात माझी एक विनंती अशी आहे की त्यामध्ये आपण जे प्रोजेक्ट च टेंडर काढलं एल एन टीला जे मिळालं त्यामध्ये कॉल व्हॉल्युम्स जे आहेत ते जे त्यांनी आकडेवारी जी दिलेली आहे ती पंधराशे तेवीस ची आकडेवारी होती चोवीस पंचवीस ची अठराशे पंचवीस सव्वीस ची बावीसशे ही कॉल दररोज येतील अशी अपेक्षा धरली होती परंतु आज इथं जे आकडेवारी आपल्याकडून आलेली आहे त्याचा वॉल्यूम बघितला तर ही हे कॉल सेंटर कमी पडेल अशी माझी स्वतःची धारणा आहे त्यामध्ये योग्य ते शासनानं करणं अभिप्रेत आहे आणि ज्याचा उल्लेख मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी केला की देशातला पारदर्शक प्रोजेक्ट व्हावा अशी सगळी राज्य माहिती मागायला लागले चांगली गोष्ट आहे माझी त्यातली विनंती एवढीच आहे की या सगळ्यामध्ये सोशल मीडिया इन्व्हेस्टिगेशन आणि अनालिसिस टूल्स असणार आहेत सी सी टी व्ही टूल असणार आहे सीडीआर अनालिसिस टूल्स आहेत आय डी आयपीडीआर अनालिसिस म्हणजे आज लोकेशन कुणाचं पाहिजे असेल तर त्याचा टूल यामध्ये उपलब्ध केलेलं आहे म्हणून हे जे आकडेवारी जे आकडा गेला आठशे सदतीस कोटीवर याचा आकडा गेला याच्या मागचं कारण एवढंच होतं की प्रचंड सगळे टूल्स इथं घेतले जाणार आहेत माझा त्यातलं एक त्यातला माझा दुसरा भाग असा या टूलचा वापर स्नोपिंगसाठी येऊ नये याचे प्रिकॉशन्स घेतले गेले पाहिजेत आतापासून कारण की आज आम्ही अधिकारी बदलत जातो अधिकारी आज आमचे आहेत ते उद्या तीन वर्षानं तिथं नसतात हे एक मोठं शस्त्र या राज्यामध्ये आम्ही तयार करायला लागलोय सायबर क्राईमच्या नावाखाली चांगला आहे त्याचं स्वागत आहे त्याबद्दल दुमत नाही आहे परंतु जे टूल्स आम्ही यामधून घेणार आहोत त्याचा दुरुपयोग उद्याच्या भविष्यकाळात होणार नाही याची जबाबदारी देखील या माध्यमातून घेणं अभिप्रेत या ठिकाणी असणार आहे आता तुमची जाहिरात ऑलरेडी आलेली आहे एम एच सायबरवर जाहिरात डाटा अनालिसिस किंवा सट चे अनालिसिस सायबर अनालिसची जाहिरात तुमच्या आली पाच तारखेपर्यंत शेवटची मदत होती तिथेही पगार चांगले दिले तरच लोक इथं येणार आहेत कारण की सभा या सगळ्या विषयामध्ये प्रायव्हेट सेक्टरमध्ये पाच पाच सहा सहा लाख रुपये महिन्याला पगार असणारे लोक काम या ठिकाणी करत आपण ते दिले तरच हे सगळं आपण करू शकणार आहे आणि माझा मूळ मुद्दा आहे हे सायबर साठी आपण वापर कराच परंतु त्याची एक आचारसंहिता दादा नाही तर हे शस्त्र ज्याच्या आचात जाईल तो या राज्यातला मालक होईल राज्यातल्या सगळ्या डाटाचा मालक होईल उद्या कुणाला काही करायचं असलं तर याचा वापर गैरवापर होण्याची शक्यता नाकारता येत नाही त्यामुळे त्याची ते नियमावली ही आतापासूनच करावी की ज्याच्या करून आज आम्ही सीडीआर कुणाचा मागायचं झालं तर किंवा आज टेलिफोन टॅपिंग करायचं झालं तर गृहसचिवांची परवानगी आपण घेतो आणि म्हणून या सगळ्या विषयाची आज मला उत्तर तुमच्याकडून अपेक्षित नाही परंतु किमान याची दखल घेऊन याचा विचार शासनानं करावा अशी माझी अपेक्षा आहे बरं का मंडळी आता आपल्या गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्याचा खाद्याचा आणखी एक फेब्रुवारी धमाका अहो म्हणजे कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेटच्या प्रत्येक पोत्या बरोबर फर्टिमिन प्लस मिनरल मिक्सचर हे महिनाभर फुकट मिळणार आहे काय आहे गेल्या दिवाळीत प्रत्येक गोठ्यावर कोहिनूर डायमंडच्या प्रत्येक पोत्यातनं पोत्या फर्टिमिन प्लस मोफत पोचलं आणि आवो त्याचा फायदा दूध उत्पादकांनी भरपूर झाला म्हणून संघ आता दोन्ही पशुखाद्याबरोबर पण फर्टिमिन प्लस महिना मोफत येणार आहे या फर्टिमिन प्लस मुळे जनावरांचं आरोग्य बी चांगलं राहत तसंच दुधात वाढ बी होती आणि दुधाची प्रत बी सुधारती म्हणूनच गोकुळ फर्टिमिन प्लस म्हणजे फायदाच फायदा आता एक महिना फुकट गोकुळचं फर्टिमिन प्लस ताज्या घडामोडींसाठी आर के व्यूच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका